नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, एकदा क्वालिटीवर नजर मारा अगोदर, मग तुम्हाला सांगतो गाडी कोणाची. मित्रांनो, गाडी ही गणेश बच्चे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी आहे, जी उद्या दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच शनिवारी चाळीसगावमध्ये तिचं दहा ते अकरा वाजेच्या सुमारास आगमन होणार आहे. एकदा माप बघा, जबरदस्त उंच पूर्ण माप तुम्हाला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, टोटल गाडीमध्ये साठ मोठ्या मापाचे काठेवाडी शेळी, त्याचबरोबर पंधरा फडकर पाठी आणि दोन बोकड तुम्हाला टोटली व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ हा संपूर्ण शेवटपर्यंत बघा, तुम्हाला व्हिडिओच्या लास्टमध्ये देखील बोकडची क्वालिटी वगैरे बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शंभर टक्के शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, गाडी ही उद्या येणार आहे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनिवारी चाळीसगाव जिल्हा जळगाव येथे. मोबाईल नंबर दिलेला आहे सोनूभाऊ धनगर, त्याचबरोबर गणेश बच्चे यांच्याशी यांच्याशी संपर्क साधा तुम्ही शेळ्या घेण्यासाठी. ते पण एवढ्या मोठ्या क्वालिटीच्या उंच मोठ्या मापाच्या शेळ्या घेण्यासाठी तुम्ही पाहू शकतात. एकदम जंगलच्या रानटी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. एकदा क्वालिटीवरती तुम्ही नजर मारा मित्रांनो, साठच्या साठ शेळ्या तुम्हाला गाभणी घ्यायला भेटणार आहेत. ते पण असं माप, जबरदस्त माप. मित्रांनो, असं माप घ्यायसाठी खूप जंगलामध्ये पण पैसे ओतावे लागतात, तेव्हा अशी क्वालिटी आणि असं हे माप बघायला भेटतं. तुम्ही बघू शकता ही जागेवरची पोझिशन आहे. ज्या वेळेस गाडी इथे येते त्या दिवशी तेव्हा बकऱ्या उपाशी असतात, तरी सुद्धा कस्टमर एवढं धाम लावत असतं, कारण की बकऱ्यांची क्वालिटीच तशी असते म्हणून. तुम्ही पाहू शकता जंगलामध्ये चरतानाचा व्हिडिओ हा शूट केलेला आहे. अजून तुम्हाला पुढचे व्हिडिओ दाखवतो. आता बघा, ही वेगळी तुम्हाला बघायला भेटेल. हा बघा, तुम्हाला बोललो का बोकड, हा एक बोकड आहे बघा. फक्त मोजून मित्रांनो चार चार दात बोकड आहेत दोघी पण. आणि शेळींची क्वालिटी बघा, ही पण केवढं मोठं माप आहे शेळींचं बघा, एकदम क्वालिटीचं माप तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. उंच पूर्ण म्हशीच्या पाल्यासारख्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. शिंगडी बघा, मोजून मित्रांनो दुसऱ्या दुसऱ्या वेतामध्ये तुम्हाला क्वालिटी बघायला भेटते, ती पण एक नंबर क्वालिटी तुम्ही पाहू शकता. क्वालिटीच्या शेळ्या एकदम. या बघा, ही पण शेळी उंच पूर्ण माप आहे. मित्रांनो, सगळ्या शेळ्या ह्या महिनाभराच्या आत जणणाऱ्या शेळ्या आहेत. काही आठ दिवस घेतील, काही चार दिवस घेतील, काही दहा दिवस घेतील, तर काही पंधरा दिवस, तर काही वीस दिवस, म्हणजे महिन्याच्या आत संपूर्ण शेळ्या या खाली होणाऱ्या तुम्हाला बघायला भेटतील. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, मी जे तुम्हाला सांगत असतो वारंवार की क्वालिटी घ्या, उंच पूर्ण मोठं माप घ्या. ती जर लेट असेल तर ती लेट एक महिना जरी लेट असली तर ती एक महिन्यानंतर तोलावर येऊन जाईल. म्हणजे एकदाची तुम्ही क्वालिटी घेऊन जाशाल, अशी क्वालिटी घेऊन जा, एक नंबर उंच पूर्ण क्वालिटी जबरदस्त मित्रांनो माप आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये जे मी पाहतो ते तुम्हाला बघा बघायला भेटतात. बघा, सोनूभाऊ धनगर आहेत जे खरेदीसाठी तिकडे गुजरातमध्ये तुम्हाला बघायला भेटत आहे. गाडी ही आता निघालेली आहे. गाडी सकाळी दहा वाजेच्या तर अकरा वाजेच्या सुमारास बघायला भेटेल तुम्हाला चाळीसगावमध्ये. बघा, गाई, त्याच्यानंतर तिथं म्हशी किंवा शेळ्या मेंढ्या सगळं सोबत चरत असतात, तुम्ही पाहू शकता. गीर गाई तुम्हाला बघायला भेटतील. हे दादा शेळी पालक सोबत गाय पालक सगळं तुम्हाला त्यांच्यापाशी बघायला भेटेल. गोधन वगैरे सगळं त्यांच्यापाशी. हे बघा, त्यांचे व्हिडिओ वगैरे काढता बाबा वगैरे बघा, काय बिडी बिदा वाटतं बाबा.
ये बघा, बरं झालं साईडला व्हिडिओ केला तर, कारण की धूम्रपान दाखवता येत नाही मित्रांनो, तेवढं बरं झालं साईडला गेला त्यांनी व्हिडिओ. हे बघा शेळींची क्वालिटी जबरदस्त माप आहे बघा मित्रांनो. असं माप घ्या, माप कसं एकदम म्हशीच्या पाल्लीसारखे, एकदम जापरा म्हशी मित्रांनो. बघा तुम्ही, हिला म्हटलं तर शेळी, ही ओरिजिनल गरीबाची म्हैस. आणि बघा काच कशी लागली तोलावरची आहे मित्रांनो, ही पण दहा पंधरा दिवस घेणारी शेळी. बघा तुम्ही जबरदस्त हाईट बघा तिची, म्हणजे किती उंचीवर चारा असला तर सहजरित्या मित्रांनो शेळी चारा खाते. हे बघा आता या लोकांपाशी मित्रांनो जवळपास एका व्यक्तीपाशी शंभर दीडशे शेळी असते आणि संपूर्ण नियोजन त्यांचं हे जंगलामध्ये फिरताना असतं. कुठल्याही पद्धतीत शेळीचे जास्त लाड नाही, शेळीला दावा माहित नाही, अशा मोकळ्या शेळ्या फिरत असतात बघा. सगळ्या बोरी तिकडे खायला जास्त करून बोरीवर त्या शेळ्या आहेत बघा. बघा माप काय चालेल शेळींची, एक नंबर क्वालिटी मित्रांनो, सगळं उंच पूर्ण माप आहे. खरंच जबरदस्त शिंगडी वगैरे, म्हणजे पक्कड शिंगडी पण नाही मित्रांनो, डब्बा वान म्हणता येणार नाही, एकदम जवानीचा माल तुम्हाला म्हणता येईल याला, जवानीच्या शेळ्या म्हणता येतील. बघा केवढं मोठं माप आहे, पोझिशन बघा जागेवरती. खरंच जबरदस्त शे-, ख-, शेळ्या खरेदी केल्या मित्रांनो सोनू भाऊ धनगर यांनी, अं, बाजार आपला जंगलामध्ये तुम्ही पाहू शकतात. आता या तुम्हाला पाठी बघायला भेटतील, फडकर पाठी बोललो तुम्हाला. आता ह्या मित्रांनो पहिल्या वेतामध्ये लागतील, अजून लागलेल्या नाहीयेत, तरी सुद्धा तुम्ही माप बघा फडकर पाठींचं. ज्या वेळेस ह्या पाठी लागतील दुसऱ्या तिसऱ्यामध्ये ज्या तुम्ही त्या शेळ्या पाहिल्या का तशा या देखील माप करणार आहेत. ज्याचा कोणाचा बजेट कमी याचा असेल, कमी पैसे वगैरे असतील तर त्यांना असे पाठी घ्या. अशा टोटल पंधरा पाठी तुम्हाला घ्यायला भेटतील. पाहू शकता तुम्ही पाठींचे व्हिडिओ पण बघा कशा पाठी एक नंबर. आपल्या गावरानी शेळीपेक्षा मित्रांनो मोठं माप आहे पाठींचं, तुम्ही पाहू शकता. हे बघा, हा बघा जोडा आपण एक नंबर क्वालिटी शेळ्या बघा, क्या बात आहे मित्रांनो, काय हाईट आहे, एकदम देखण्या शेळ्या मित्रांनो. बघा एकच नंबर रूप आहे बघा शेळींना, जबरदस्त पाठ दिसते, फडकर पाठ दिसते ती, दोघी पण पाठी दिसतात मित्रांनो. हे बघा पहिल्या पहिल्यामध्ये पाठी दिसतात, अशा पाठी पण घेऊन जा, लय माप होईल जबरदस्त. चारा खायच्या बाबतीमध्ये पण तुम्हाला तिकडे जंगलामध्ये सगळं बघायला भेटेल काय खाते शेळी. चालूच तिकडे पण पावसात आपल्यासारखंच आहे सगळा मोसम तिकडे, काय चेंजेस वगैरे नाही, क्लायमेट वगैरे काही एवढं. हे बघा, चला अजून पुढं, हे बघा हे पण पाठ. टोटल म्हणजे मित्रांनो साठ शेळ्या आणि त्याच्यानंतर, अं, पंधरा पाठी तुम्हाला घ्यायला भेटतील, दोन बोकड पण घ्यायला भेटतील. तर पाहू शकता तुम्ही शेळींची क्वालिटी, म्हणजे साठचं माप, पंधरा फडकर पाठी आणि दोन बोकड तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. बघा त्याच्यात तुम्हाला ह्या देखील शेळ्या घ्यायला भेटतील. बघा मग जागेवरती पोझिशन बघा शेळींची, रूप, चेहरा, पट्टी, शिंगडी सगळ्या गोष्टी बघा मित्रांनो, एक नंबर देखण्या शेळ्या. फक्त दुसऱ्या दुसऱ्या वेतामध्ये टोटल माप आहे मित्रांनो, एवढं मोठं माप दुसऱ्या वेतामध्ये तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. बघा क्वालिटी शेळींची मित्रांनो, जागेवरती पोझिशन ज्यावेळेस गाडी उतरते ना, शेळी दोन दिवसापासून भुके असते, म्हणजे एक दिवस तिचा लोकलला लागतो. टोटली साठ शेळी एका जागेवर जमवणं, दुसऱ्या दिवशी गाडी भरते, म्हणजे आज पूर्ण दिवस ती लोकल, रात्री गाडी भरली आता आणि सकाळी गाडी आपल्यापाशी, म्हणजे दोन दिवसाचा मित्रांनो शेळ्यांचा प्रवास असतो आणि तरी सुद्धा शेळींची पोझिशन जबरदस्त असते.
हे बघा चमक, काय भारी शेळ्या मित्रांनो. फक्त दुसऱ्या पहिल्या दुसऱ्या पहिल्यामध्ये पहिल्या दुसऱ्या पहिल्या दुसऱ्या वेळात तुम्हाला बघायला भेटेल. बघा एक से बडकर एक शेळ्या मित्रांनो, जबरदस्त खरेदी केलेली. मित्रांनो क्वालिटी असली म्हणजे आपल्या तोंड ऑटोमॅटिकली शेळ्यांची जी प्रशंसा आहे, जी तारीफ आहे ती निघायलाच पाहिजे. शेळ्या एक नंबर आहे, एक नंबरच बघ बोलू आपण. या बघा पाहू शकता तुम्ही शेळी, क्वालिटीच्या शेळ्या या सगळ्या पाठी मित्रांनो. बघा पंधरा पाठी बोललो तुम्हाला, त्याच्यामध्ये बघा आपण तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्यानंतर बघा अशी लोकल तुम्हाला बोललो ना, लोकल केली जाते म्हटलं एक दिवस. आता ही एक दिवस लोकल केलेली, आता तुम्हाला व्हिडिओ मी संध्याकाळी टाकतोय. हा दिवसभराचा व्हिडिओ असेल मित्रांनो, पूर्ण दिवस लोकल चालेल. रात्री गाडी निघेल, आता निघाली असेल गाडी, रात्रभर गाडी चालेल आणि सकाळी अकरा बारा वाजेपर्यंत गाडी ही चाळीसगावमध्ये राहील. बघा म्हणून ज्याला कोणाला क्वालिटी घ्यायची असेल तर त्याने नक्की चाळीसगावमध्ये उद्या या, क्वालिटी तुम्हाला एक नंबर भेटणार आहे. लवकरात लवकर मोबाईल नंबर दिलेला आहे, हे वजनाचं माप तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. बघा म्हशी, हे सोनूभाऊ धनगर जे शेळ्या उतरवत आहेत, सोनूभाऊ धनगर यांची गाडी आहे, सोनूभाऊ धनगर गणेशभाऊ बच्चे. बघा क्वालिटी, बोकड बघा हा पण असे दोन बोकड तुम्हाला घ्यायला भेटतील, दोघे उतरवत आहे बघा खाली, दोघे बोकड जोडाचे जोडा आहे, पाहू शकता तुम्ही बोकड क्या जोडा आहे. एक डायरेक्ट मित्रांनो फक्त सारखा शिक्का जोडा बघा, दोघी चार चार दाती. आता हे टायटलमध्ये तुम्हाला दिसणार नाही तो पाय तसा, बघा आता तुम्हाला दिसेल थोडं लांबून. हे बघा पोझिशन बघा बोकडांची मित्रांनो, बोकडांची लय पारख आहे सोनूभाऊ धनगर यांना आहे ना, बोकडांची लय पारख आहे. त्यांना जे बोकड आवडतं तसेच बोकड घेतील ते, नाही तर असे बोकड बाजारामध्ये खूप असतं विक्रीसाठी, पण त्यांना अशी क्वालिटीचे बोकड आवडतं, एकदम क्वालिटीचे बोकडांमध्ये एकदम पारखी माणूस आहे. कसे बोकड लागतील बकरींसाठी असे एकदम क्वालिटीचे बोकड घेतात, जेणेकरून पुढचे जी बच्चे वगैरे असतील ते बच्चे तसे लागत असतात त्यासाठी. बघा बोकडांचा जोडा कसा आहे, एक नंबर. त्याच्यानंतर बघा ह्या कलरमध्ये शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. आता ही वेगळी ठिकाणची खरेदी बघा, प्रत्येक खरेदी तुम्हाला वेगवेगळी बघायला भेटेल. बघा काशी दिसतंय का, फक्त किती दिवस घेतील मित्रांनो या, पंधरा दिवस वीस दिवस, पंधरा दिवस वीस दिवस असे घेतील. आणि मित्रांनो हे का बरं सांगितलं जातं माहिती का, आता मला त्यांनी सांगितलं की आकाश वास असं शेळ्या जाणारे आपण घेतलेल्या आहेत. आता इथं आल्यावरती समोर बघायला भेटेल की कशा शेळ्या आहेत बुवा असं. म्हणजे आता आपण ज्या शेतकऱ्यापासून त्यांनी शेळ्या घेतल्या, आता समजा शेतकरी आता हा सांगतो की आपण बोकड कधी सोडला होता, केव्हा शेळी लागलेली, हे आपल्याला बघायला भेटेल, म्हणजे ते सांगतात तसं. आता बघा ही पक्क्या तोलावरची शेळी, आता समजा ज्या शेतकऱ्यापासून शेळ्या घेतल्या तो सांगत असतो की आम्ही बोकड एवढा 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 सो या टाईमला सोडला होता. आता या गाडीमध्ये पण लोकल करता येते, मोटरसायकल असते काही, हिच्यात पण लोकल करत असतात बघा. लोकलसाठी ही पण ही पण गाडी असते. जिथं दोन चार शेळ्या आहेत, पाच शेळ्या आहेत, ती तिच्यासाठी ही लोकल. जिथं जास्त शेळ्या आहेत तिथं मोठी गाडी असते, पिकअप वगैरे. हे बघा, बघा बोकड मित्रांनो, क्वालिटी आहे जबरदस्त बोकडांची पण. चार दात बोकड आहे फक्त, बोकड तुम्हाला चार दात बघायला भेटेल. तर गाडी उद्या येते, उद्या शनिवारी दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा अकरा वाजेपर्यंत गाडी येऊन जाईल. मग चांगले बोकड घ्यायचे असतील, चांगल्या शेळ्या घ्यायच्या असतील तर आत्ताच संपर्क साधा. सोनूभाऊ धनगर, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. बघा बोकडची पोझिशन, इसको बोलते क्वालिटी. ओरिजिनल बोटात जंगल बोलते मित्रांनो, बोटात बोटात जंगलची क्वालिटी. तर चला मित्रांनो, गाडी उद्या येणार आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे, नक्की संपर्क साधा. अजून तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला उद्याचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती बघायला भेटणार आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.